पहिल्या पावसाने दरवळणारा मातीचा गंध जसा हवा हवासा वाटतो, तशी रसरशीत कविता लिहिणारे आणि गाणारे अस्सल शेतीमातीतले प्रख्यात कवी Indrajeet bhalerao यंदा मृग नक्षत्राच्या पहिल्या दिवशी म्हणजे सात जून रोजी खास दैनिक आधुनिक केसरीच्या पहिल्या पानावर पहिल्या पावसाच्या कविता घेऊन येत आहोत. मृगाचा पाऊस बळीराजाला सुखावणारा आणि नव्या सृष्टीची पेरणी करणारा. मृगाला असं नाही म्हणायची माय, मृगाला असं नाही म्हणायची माय, ती म्हणायची मिरोग निघाला, ती म्हणायची मिरोग निघाला, कारण तिला माहीत असायचं याला पृथ्वी पालथी घालायची. मेघराजाचं लगीन इजबाई करवली, सातू माळ्याच्या वावरात त्यांची वरात मिरवली. मेघराजाचं लगीन इजबाई करवली, सातू माळ्याच्या वावरात त्यांची वरात मिरवली. मृग आला की मातीचा जीव मलमली होऊन जातो, मातीतला किडाही मखमली होऊन जातो. ढेकळानं धरलेली आतली गाठ विरघळून जाते आणि कपड्यावरच्या दरडीची कुसही डळमळते. मृग आला की काय काय होतं वाचा या पावसाच्या सप्तरंगी इंद्रधनुष्याचे दर्शन दैनिक आधुनिक केसरी व Indrajeet bhalerao सरांच्या कवितेतून. जरूर वाचा सात जूनचा अंक दैनिक आधुनिक केसरी, मराठी माणसाचे विश्वव्यापी वृत्तपत्र.